गुड मॉर्निंग, शुभ सकाळ जी हरी सगळ्यांना. काय चाललंय? बायडीचा चाललंय स्वयंपाक. आता काय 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 बायडी केलं तर कालवण?
वांग बटाटा.
वांग्याचं बटाट्याचं कालवण केलं बायडीनी. मस्त पैकी आम्ही जेवण. कोण आलंय माहिती का आपल्याकडे? रात्री आल्यात. कोण आलंय बघा. आ कोण आहे? दिगंबर शिंदे, विटा मायणी, पलूस आहे गाव, तासगाव,
विटा.
विटा विटा. हा, खानापूर तालुका.
खानापूर तालुका.
आणि रात्री आलेत ना, मग मुक्कामालाच होते ते. मग आता मस्तपैकी जेवण बिवण झालं आणि म्हणलं चला एक छोटासा काढा व्हिडिओ आहे का नाही? कसं काय जेवण, कसं काय होतं आमचं?
बरोबर आहे. एकदम छान.
एकदम छान होतं ना? येते का ओळखू? आता काय होतंय, ती समोरच्या कॅमेऱ्याने थोडा ही काच खराब झाले हो, त्यामुळे निघत नाही बरोबर. तर मी पुढच्या कॅमेऱ्याने धावतो तुम्हाला.
$150 तर हुकवायचं नाही ते.
हा, $150 पडते ते. कसं का व्हायला पण आपलं. अयो, खुशाल गेलाय तिकडे ट्रॅक्टर घेऊन. नका आता झाडं लागली सुकायला, ऊन जास्त पडतंय आहे का नाही? शेवाय आल्यात बनवायला. काय रे लाज तो काय काय घेऊन आलाय? होय ए पोरा, इकडे बघ. अरे वर बघ. नव्या नवरेवाणी नवरीवाणी लाज होतो यान. का लाज होतो इतका?
परवा
काय घेऊन आलाय? शेवया
शेवाया घेऊन आले.
बघा. आमची मुक्ता पोलीस झाली. राती पेड दिला आम्हाला खायला. दिसत इथून. लालू बी आली. लालू आ म्हणते का? लालू लय हुशार आहे आमची. आ हा, लांबनं पण येतं व्हिडिओ मध्ये. झूम केलं हो का असं, पर डायरेक्ट जवळ जात.
दुसरं दुसरं कोण झाले आणि? हा.
लय वाढू चालला दूध.
चला मग, जेवण बिवणं झाले आहे का नाही? मस्त झालं ना जेवण? काय म्हणता मग, कसं आहे वातावरण मामाचं?
चांगलं आहे, छान. काय तो तुमचं वातावरण तुमच्या बरोबर एक एक कला आहे की तुमच्या अंगात बघितले आता. जे व्हिडिओ मध्ये दाखवताय त्याच्यापेक्षा वेगळं आहे सगळं.
हा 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 हा, रिअल रिअल.
रिअल जसं आपलं आहे तसं.
हा, जे आहे तीच आपलं दावायचं. काय वेगळं दावून तरी काय करायचं आहे का नाही?
बरोबर आहे.
आणि थोडंसं काय होतंय, आमच्या इकडं जरा थोडा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तुमच्या विटाला पाणी आहे ना भरपूर.
बघा नाही पोट पाठ देऊन तुम्हाला पाणी पोचू आम्ही.
<laughs> इतक्या लांब आणायचं सोपं नाही ना पाणी. आम्हाला आहे तर जवळ पाणी, पण ते काय होतं, लय पैसे लागतात. मग ते 90 लाखाचा पाईपलाईन आणून पैसे व्याज किती होईन, पण पैसे फेडायचं का ते?
90 लाखाचं व्याज किती होईल?
ती पाईपलाईन आता बायडीलाच आणून द्यायची होय.
ते
मला कशाला, मला कशाला, मला हाय हेच व्यवसाय बाद झालं.
आ हा, मग ते काल गेलते तर तुम्ही गाणगापूरला गेलते?
हो, गाणगापूर केलं, तुळजापूर, अक्कलकोट.
असं असं.
त्याच्यानंतर आलो पंढरपूर.
अच्छा अच्छा अच्छा.
3 वर्ष झालं पहिल्यापासून तुमचे व्हिडिओ पाहतो.
अरे वा.
आणि परत म्हटलं जावं आणि अचानक फोन केला तर तुम्ही पण आहे म्हटल्यानंतर आलो मी.
हा. बरं वाटलं, चला आले मस्त पैकी. रात्री रात्री आणली होती शिप्पी आमटी, आहे का नाही? कसं काय आमच्या राशींची शिप्पी आमटी?
एकदम भारी.
आहे का नाही? तुमच्याकडे ती वेगळंच काय म्हणला तुम्ही?
अक्का मसूर.
अक्का मसूर. प्रत्येक गावाचा रिवाज अलग अलग.
रिवाज वेगळा.
आहे का नाही?
आता तुम्ही सहकुटुंब या.
हा नाही, येऊ की येऊ, कधीतरी येऊच की, काय तवा त्याला टाइम भेटनच की.
टाइम आवड असली की सवड काढता येते.
आवड असल्यावर सवड होतीच की.
हां.
मग चला, आता काय झालंय अजून स्वयंपाक बायडीचा चालला. आता आम्ही जेवलो दोघं पण टकाटक मध्ये, आहे का नाही?
होय, सकाळी खरं सांगू तुम्हाला, उन्हाळा आहे, उन्हाळ्यात पाणी भरपूर पितात लोक.
पापड बिपड. हा.
सकाळच्या नाश्त्याच्याच कोणी नादाला लागू नका. त्यापेक्षा सरळ जेवण जेवा, एकदम चांगलं.
हा, जेवण जेवण जेवण. जेवण चांगलं.
आणि दुसरी गोष्ट, घरचं जेवण जेवल्यानंतर तुम्ही कुठेही बाहेर जावा, घरचं जेवण करा आणि मग निघा.
हो. नाही नाही, घरचं जेवण खतरच का नेहमी, म्हणजे अहो ऐकत नाही ना.
हां, कधी आपल्याला परत हां
बाहेरचं ते बाहेरच असतं, घरचं ते घरचं.
घरची सर त्या हॉटेलच्या जेवणाला येत नाही.
नाही नाही, अजिबात नाही येत. मग चला, असू द्या.
आणि तुमचा हात आमच्यावर राहू द्या, कृपादृष्टी राहू द्या आणि आमच्या मस्तकावर कायम हात राहू द्या.
चला, आल्यात आता पाहुणं आता. हा, आहे ना, आहे ना. <laughs> आले तर रात्री चालते. मग रात्री शिपी आमटी केलती. मग आता मग बायडीला म्हणलं, आता एकादस होती, त्यांनी एकादस म्हणले धरायची. मी म्हणलं नका धरू, कारण आता काय होतंय माहिती का, उपास धरला की दिवसभर उपाशीच राहावं लागतं. त्यामुळं म्हणलं का मग तिला म्हणलं बटाट्याचं आणि वांग्याचं कालवण छान झालं ना.
एकदम मस्त,
मग बनवलं बायडीने मस्त चुली पापडी भाजलं, लोणचं बकीचं लोणचं खाल्लं, आहे का नाही? कसं काय वाटलं बकीचं लोणचं?
एकदम भारी.
हा, ब्रँड आहे.
ब्रँड आहे, ब्रँड.
आमच्या गौरीचं बी लोणचं तुम्हाला दिलं नाही खायला.
पण एवढं म्हणायचं आहे, प्रत्येकाने जरी पापड केलं पण प्रत्येकाचा सर कोणाला येणार नाही.
हा, हो बरोबर आहे.
प्रत्येकाचा हातखंडा ते प्रत्येक व्यवसायावर बसलेला असतो. आता तुम्हाला मामा तुमची कला मला दिली आणि माझी कला तुम्हाला दिली तर ती काही जमणार आहे?
हा, नाही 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 नाही, प्रत्येक हा जे त्याला जे त्याला कला या.
नाही नाही, जे जे त्याला हाताचीच कला आहे ते. आणि नवीन एक आविष्कार बघितला तुमच्या चिरंजीवाचा पखवाज,
हा, पकवाज पकवाज खुशालचा.
तू आता घरी जाऊन ये बरं चिखल टाकून.
सरस्वती वास करते त्याच्या हातात.
हा, ती काय त्याला मग आता ती येईना ना इकडं. साक्षे, खुशाला घेऊन ये ग बाई, जा. शरद बस की रे,
कुठे हो का?
उभ्या गावानं आल्यावानीच करतो या.
जायचंय मला.
बस इथं खाली चल. उभ्या गाव शेवाया घेऊन आलाय पैलवान.
करायच्यात काय शेवाया लगेच?
शरद आलाय शेवाया घेऊन, ती मग त्याच्या शेवाया बनवायच्यात ना.
मग काय
आणि मग
तुम्हाला घरातनं जबरदस्ती तर नाही, आत्ताच्या आत्ता करून आणा त्याशिवाय तुम्हाला जेवण नाही म्हणून, असं काहीतरी आहे का?
हा
तसं नसतं काय.
बहुतेक तसंच असन.
तसं नाही, तसं नाही.
बायकोला लय भेतो होय.
नाही, थट्टा मस्करी असावी, हसले की 4 दिवस
होय,
हा.
आयुष्य वाढतं.
बायकोला लईच भेतो. काय हानती कार तुला बायको कोण असं बोलाय पाहिजे.
नाही नाही.
<laughs> नाही नाही, लयच खूप हुशार असल्यावर काय एवढा कुचंबल्यावानी काय झालंय, त्याचं काम होतं तिकडं चालू, काम त्याचं सुटलं, ते ट्रॅक्टर घेतला. ट्रॅक्टर म्हणत होतं घेऊ नको घेऊ नको, पण ऐकलं नाही. घराची कामं करतो. हे सोडून द्यायचं का घराची कामं?
आता एक काम करा मामा, 2 एकर मी तुमचं तिकडलं नाव करतो, इथलं 2 एकर मला द्या.
हा, चालतंय चालतंय, ओकेच. म्हणजे मग आपल्याला काय होईल, उन्हाळा लागला की तिकडे जायचं, पाऊस काळ लागला की इकडे यायचं.
हा, इकडे यायचं.
जमन का तुला? जमन म्हणतोय.
जाऊ.
<laughs> होय बायडी, 2 एकर आपण विटातलं घेऊ, पाऊस लागला की तिकडे जायचं आणि उन्हाळा आपलं उन्हाळा लागला की तिकडे जायचं आणि पाऊस काळ लागला की इकडे यायचं आपल्या माळ रानाला.
हो.
मग कसं काय शरद करमतंय का नाही?
लय भारी.
हा, जेवण
जेवण बी केले.
केलं?
हां.
आता उद्योग काय चालू आहे?
उद्या काय ना, निवांत.
निवांत आहे.
हां.
आग साक्षी नीट मार की लयच निमताळी लागा तो एक काय. हा हा, ते कर, असू दे असू दे, चल मार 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 एकदा, चल चला मग.
उद्या जाऊ का?